मधमाशा दिसत आहेत, मध गोळा करतायत. नमस्कार मित्रांनो, Chalta Bolta Hitesh Sobat. आज आमच्यासोबत लिमन सर आहेत आणि आम्ही आलो आहे इथे वरती MIला. दाखवतो आपली लागवड केलेली आहे ती. खूप विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. त्यातली माझ्या ओळखीची आंबा आहे, फणस आहे, बांबू आहे, त्यानंतर चिकू आहे, जांभूळ आहे, सीताफळ आहे.
चिकू, जांभूळ.
आता इथून तर तुम्हाला एवढं काय दिसणार नाही, पण जवळजवळ 1200 ते 1500 झाडं लावलेली आहेत. आणि जी आपण खालती विहीर पाहिलेली, जिथे तुम्ही काल धामण पाहिली, त्या विहिरी थ्रूच हे पाणी जातं आहे. जे की सांडपाणी जे येतं आहे ते शुद्धीकरण होऊन ते पाणी वरती त्या झाडांना पोचतं आहे, ह्या झाडांना पोचतं आहे. त्यातला हा आंबा, आंब्यामध्ये कोणता आंबा आहे ते फक्त ओळखून सांगा. एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये ही झाडं आपली उभी आहेत आणि त्याला ड्रीप लावलेलं आहे. कसं एकदम जाळं वाटतंय, ड्रीप लावलं आहे, अजून वरपर्यंत आहे. हे सर्वांची देखभाल आमचे लिमन सर करतात. हे बघा आता एकदम त्या टाकीचा टोक दिसतंय, त्याच्या फूडपर्यंत गेलेत झाडं, त्या फूडपर्यंत झाडं लावलीत. आता सध्या तरी तुम्हाला एकदम व्यवस्थित अशी दिसणार नाहीत, जसं त्यांची वाढ होईल तसं ते अजून छान दिसतील. आता रखरखतं ऊन पडलेलं आहे. ह्या टोकापर्यंत आहे. पाणी आता थेंबे थेंबे पळायला लागले, सॉरी पडायला लागले. ठिबक सिंचन, ड्रिप इरिगेशन, थेंबे थेंबे झाडं वाडे वाडे सर्वीकडे येते आता. एकदम वरपर्यंत. 3 टप्प्यामध्ये पाणी जातं. हा सर्वात लांबचा टप्पा आहे, शेवटचा टप्पा आहे. इथे पाणी चढायला वेळ लागतं आणि पाणी वरपर्यंत पोचले. चला आता जाऊयात. दोन प्रकारचे गवत असतात, एक उपयोगी गवत असतं आणि एक ना उपयोगी गवत असतं. त्यापैकी हे एक ना उपयोगी गवत आहे. तर मग उपयोगी गवत कोणते कोणते असतात? तर टाकळ्याची आपण भाजी खातो, ते आपल्या मानवी आरोग्यासाठी चांगले असते. हत्ती गवत हे जनावरांचं खाद्य म्हणून उपयोगात येतं. असे खूप प्रकारचे गवत आहेत. त्यापैकी हे आहे एक ना उपयोगी. हे गाजर गवत जे आहे हे पिकांना जे मिळणारे न्यूट्रिएंट्स आपण देतो ते हे स्वतः घेतं, पाणी जे आहे ते हे स्वतः घेतं आणि ह्याची वाढ फटाफट करतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे झपाट्याने वाढतं असं पण नाही. म्हणजे मी एक लाईव्ह एक्झाम्पल बघतोय.
आता ह्या आपल्या ज्या फील्डमध्ये आहे हे गवत असलं झपाझप वाढतं आहे की तुम्ही विचार नाही करू शकत आणि तेवढाच त्रास पण देतं, कारण का पिकांच्या वाढीमध्ये हे प्रॉब्लेम क्रिएट करतं आणि कीड व रोग ऑब्व्हियसली कीड व रोग पण ह्याच्यामुळे, ह्या गवतामुळे त्याचं प्रमाण खूप वाढतं. तर सर्वात बेस्ट उपाय काय, हे गवत उपटून काढायचं, जेणेकरून त्याची अवस्था नंतर अशी होईल आणि ते मरून जाईल. दुसरी गोष्ट, काम चालू करण्याच्या अगोदर जेव्हा इथे विविध प्रकारची गवत होती ती गवत मारण्यासाठी विडीसाईडचा वापर केला. त्या विडीसाईडमध्ये इतर गवत मेले पण हे गवत मरायचं नावच घेत नव्हतं. म्हणजे एवढं हे गवत डेंजर आहे. आणि हे गवत असं आहे एकमेव जे आपला चारा म्हणून जनावर पण खात नाही. रँडमली धने पेरले होते, त्याची कोथिंबीर बघू शकता यायला लागलेली आहे. Thank you sir. मेथीची भाजी खाल्ली असाल पण त्याला फुलं कशी येतात ती पाहिली आहे का? तर ही बघा, त्याला आलेली फुलं पांढऱ्या कलरची असतात. आहे ना भारी विषय. आपण याची भाजी घ्यायची आहे असा विषय नाही करत आहे. ही मेथी अजून कशी वाढेल ते बघतोय. आता ह्याला फ्लॉवरिंग होईल, फ्लॉवरिंग झाल्यानंतर ह्याला बिया येतील आणि बिया परत पसरतील आणि परत आपली मेथी वाढेल. असं करून आपल्याला घनदाट करायचं इथे. खूप छान छान सूर्यफूल आहेत, त्यामधलं हे एक आहे आणि त्याच्यामध्ये बघा मधमाशा दिसत आहेत, मध गोळा करतायत. जास्त जवळही जात नाही, नाही तर वडा देतील मला. चला, पाहिलं, मी पण मगाशी बघितलं होतं, तुम्हाला पण बोलव दाखवूयात. आणि प्रत्येक सूर्यफुलामध्ये हा मधमाशा दिसतात. बघा इथेही आहे, जास्त जवळ गेलं तर पप्पी देतील. चलो तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्ही मला सांगा, इम्प्रूव्हमेंट झाले आहे की नाही ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. चलो बाय बाय.